करतात, एक चांगल्या लेवलला त्यांचं काम चालू आहे, पण एक समाजासाठी काहीतरी करायचं ही तळमळ नक्कीच एक शिक्षकाची असते आणि त्यासाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म बघण्यापेक्षा एक चांगला प्लॅटफॉर्म त्यांच्या हातात मिळाला, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आज संस्थेचे सिनियर विस्ताराधिकारी विस्ताराधिकारी म्हणून ते काम करतात. राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत, मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांना व्यसनमुक्त आणि मधुमेह मुक्त करण्यामध्ये त्यांचा एक खूप चांगला सहकार्य त्यांचा लाभलेला आहे. मी त्यांना एकदा इन्व्हाइट करतो, अं, आदिलच्या नाईक सर, एकदा जोरदार टाळ्या. त्यांनी आपलं एक दोन मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. अ, तर मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषदला काम करतो आणि पहिल्यांदा ज्यावेळी रफिक सय्यद खालू म्हणतात त्यांना, त्यांच्या माध्यमातून म्हटलं की तुम्ही काम करा, असाच एक समर्थ सोशल फाउंडेशनचे प्रोडक्ट आहे. आणि मला मग जरासं शंका वाटली, कारण का आम्ही शिक्षक लोक म्हटलं जरा जास्त शंका, म्हणजे अगोदर मार्केटमध्ये काय चाललंय, एम एल एम वगैरे काय काय बऱ्याच गोष्टी आहेत, बरीच फसवाफसवी असते, असलं काहीतरी असतं. आणि त्यात आपला गव्हर्नमेंटचा जॉब समजा एखादा, आणि त्यात ही औषधं म्हणजे ते दिलं आणि काय झालं किंवा काय प्रॉब्लेम आला, कोणी केस टाकली, काय टाकली, हे सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या. आणि हे काय बाबा मला काय जमण्यासारखं नाही. परंतु मला एकच फक्त कुतूहल होतं की ते व्यसनमुक्तीचा स्प्रे मारला की व्यसन त्याचं सुटते. आणि म्हटलं माझ्या एका त्या माझ्या या शिक्षकी पेशाला आणि त्या व्यसनमुक्तीचा स्प्रे हा बरोबर कुठंतरी जुळण्यासारखा आहे. आणि त्याच्याबद्दल ते तर तेवढं तेवढं फार तर बघूया म्हणून कुतूहलाने मी इथं आलो, येऊन बसलो आणि म्हटलं दोन दिवस त्याचं प्रशिक्षण काय ऐकायचं, तर आपण इतकं माप लेक्चर ऐकतोय, बरंच काय काय गोष्टी आहेत, आपल्याला पूर्णपणे अनुभव असतो. परंतु ज्यावेळी सादिक सरांचं दोन दिवस मी प्रशिक्षण ऐकलं, मी इतका पूर्णपणे भारावलो की इतका पूर्ण म्हणजे मी आता पण आयुष्यात कधीच एवढ्या गोष्टी शिकल्या नाहीत किंवा ऐकल्या नाहीत. आणि मला खरोखरच आनंद वाटला. आणि मग मी त्याच वेळी ठरवले की समाजात काहीतरी असे लोक आहेत की म्हणूनच आपला देश किंवा जग दुनिया चालली आहे की देवानंच त्यांना एक प्रेषित म्हणूनच पाठवला आहे आणि त्यांच्यामुळेच समाजातली जी काही सुख दुःख दुःख जी आहेत ती दूर आलेत असं मला वाटलं. आणि खरोखरच ते देवाचे प्रेषितच आहेत असं त्यांना मी म्हणतो. आणि त्याच वेळी मी आता मी फक्त अनुभव सांगणार आहे, मी जे जे घेतलो प्रोडक्ट त्याच वेळी पन्नास प्रोडक्टची जातानाच मी ऑर्डर केली की कुठं जाणार आहे, कुठं कुणाला द्यायचं आहे मला माहीत नाही, परंतु पन्नास प्रोडक्टची ऑर्डर केली आणि त्यानंतर सर्व शिक्षकांच्या ग्रुपमध्ये आमच्या फक्त मॅसेज टाकला. मॅसेज टाकल्यानंतर काय बाबा हे काय नवीन काय चालू केलाय असं तसं तर आहे म्हटलं. आणि मग सुरुवातीला मी प्रोडक्ट पंधरा ते वीस प्रोडक्ट मी फ्री वाटलेत, म्हणजे पैसे त्यांनी दिले नाही, पगार झाल्यानंतर देतो. मग ती एक भीती होती, पंधरा वीस प्रोडक्ट आपण दिले परंतु त्यांना रिझल्ट नाही आला तर ते पण पैसे मिळतील काय नाही हे सुद्धा गॅरंटी नव्हती. परंतु असं झालं पंधरा वीस दिवसानंतर त्यांच्या कॉम्प्लिकेशनमध्ये फरक पडायला लागला आणि ते म्हणाले चांगला औषध आहे, माझे पाय दुखत होते, थकवा होता, आळस होता, मुंग्या येत होत्या, कुणाला काय बऱ्याच जॉईंट दुखत होते, तर लोकांचा रिझल्ट यायला सुरू झाला आणि मी इतका खुश झालो की बाबा काय तर चांगला आहे. आणि मला पगार झाल्यानंतर प्रत्येक शिक्षकांनी फोन करून मला फोन पे गुगल पे वरून पैसे पाठवले आणि पुढल्या महिन्याची सुद्धा ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर माझ्यात मग कॉन्फिडन्स आला की आपण आता काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा एक व्यसनमुक्तीचा अनुभव आहे की एकोणीस वर्षाचा मुलगा गांजा ओढायची सवय होती त्याला. हा इथं निपाणी म्हणून गाव आहे आपलं, साधं छोटंसं शहर आहे. आणि त्या तो एकोणीस वर्षाचा मुलगा, वडील नव्हते, आई धुनी भांडी करायची. आईला कळलं काय तर तो गांजा ओढून यायचा आणि गांजाचा वास इथं जर असेल तर तो फार अगदी शंभर मीटरपर्यंत सुद्धा येतो. तर आईला कळायचं पण तिथे बोलायची नाही. मुलगा धष्टपुष्ट होत होता आणि मुलग्याला पण तो गांजा सोडायचा होता, परंतु त्याचे मित्र त्याला बोलवायला आले की तो जायचा नाही नाही म्हटलं तर पण त्याच्या तो जबरदस्तीने ती ओढायची. आणि त्यावेळी तो आला आणि म्हणाला, सर माझ्या पैसे फक्त एक हजार, त्यावेळी पंधराशे रुपये किंमत होती त्याची, हजार रुपये माझ्याकडे आहेत, हे घ्या म्हणाला. बरं चल म्हटलं, तुझ्या पहिल्यांदा मी पहिल्यांदा प्रयोग करायचा आहे मला सुद्धा. आणि ज्यावेळी त्यानं मग सकाळ संध्याकाळ तो स्प्रे मारायला सुरू केला आणि स्प्रे मारायला सुरू केला मग त्याला ती गांजा ओढायची इच्छा होईना. दोन तीन वेळा त्या मित्रांच्या बरोबर तो गेला, परंतु त्याला तिची चव आली नाही, त्याची नशा आली नाही, त्याला असं काहीतरी वेगळं वाटायला लागलं आणि तो हळूहळू त्याच्यातून बाहेर पडायला लागला. कारण दारूपेक्षाही नशा गांजाची भयंकर असते. माणूस कधीही उठून कधीही नशा करू शकतो, अशी ती गांजाची गोष्ट आहे. तर तो मुलगा आता दोन अडीच महिने झाला अजूनपर्यंत त्याने गांजाला हात लावायला नाही. त्यांच्या आईचा फोन आलेला होता आणि आईनं आई एकदा त्या मुलग्याला घेऊन आली माझ्या घरी आणि ती सरळ माझ्या पाया डोकं ठेवली पायावर आणि धन्यवाद म्हणाली, मी तुमच्यामुळे माझा मुलगा सुधारला आणि मी आता पुढच्या महिन्यातच त्याचं लग्न ठरवायला लागले. तर अशा प्रकारचा अनुभव आल्यानंतर मला इतका आनंद झाला की यामध्ये काहीतरी आहे. आणि मग मग ह्या कामाच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून मला पुरस्कार मिळायला लागले. अनेक आपल्या शैक्षणिक संस्था आहेत, त्यानंतर अनेक संघटना आहेत, त्यांचे पुरस्कार मिळाले आणि मग माझ्यात हुरूप आला. आणखीन एक सांगतो की हे मी जे ऑफलाईन काम केलं, मग म्हटलं ऑनलाईन करायचं. मग आपल्या अल्फाज सय्यद आहेत, जो एकोणवीस वर्षाचा मुलगा आहे, जो ऑनलाईन काम सांगतो, आणि ते रफिक सय्यद आणि अल्फाज यांनी मला ऑनलाईनचं काम शिकवलं. असलम सरांनी सुद्धा मार्ग मार्गदर्शन केलं. आणि मला एक ऑनलाईनचा एक अनुभव सांगतो की औरंगाबादला मी औषध पाठवलं. औरंगाबादला औषध गेल्यानंतर तो माणूस पाचव्या का सहाव्या दिवशी मला फोन आला, अहो काय भानगड, असं कसं काय आहे? मी भियालो, मला वाटलं याला काय झालं, म्हणजे औषध घेतलंय म्हटल्यावर काय तर प्रॉब्लेम आला असेल, असं काय झालं म्हणजे काय झालं? अहो माझी म्हणाला अडीचशे शुगर होती, ऐंशीवर आली म्हणाला मी सहा दिवसातच, असं कसं काय? अरे हो म्हटलं चांगली गोष्ट आहे, कारण काय लोक लाखो रुपये पैसे खर्च करायलेत, तीन तीन चार चार महिने, तीन तीन पंधरा पंधरा वर्ष लोक औषध खायला लागले, परंतु त्यांना रिझल्ट तुला आला तर छान चांगली गोष्ट आहे. नाही नाही म्हणाला, हे मी औषध चेक करणार म्हणाला, याच्यात स्टेरॉइड वगैरे असेल असं काय, मी आणखीन भ्यालो तर ते सापडलं तर मला आणि काय तर प्रॉब्लेम. तर अशा गोष्टी तर म्हणाला माझा महानगरपालिकेत भाऊ आहे आणि मी ते चेक करणार. आणि तीन दिवसानंतर त्याला त्याने खरोखर चेक केलं ते, आणि तीन दिवसानंतर त्याचा फोन आला की सर मग क्षमा करा मला, तसं काय नाही त्याच्यात, आणि तुमचं औषध खरोखर चांगलं आहे आणि माफी असावी म्हटला. आणि त्या माणसानं मला पंचवीस ते तीस पेशंट आता फ्रीमध्ये, तो एक रुपया माझ्याकडून घेत नाही, पंचवीस ते तीस पेशंट मला दिले त्याने. म्हणजे इतका चांगला अनुभव आलेला आहे. आणि मगाशी ते शेळके साहेबांनी सांगितलं की गँगरीनचं वगैरे जे आहे ते खरोखरच औषधाने त्या गुण येतो. कारण केएलई हॉस्पिटलमध्ये एक अर्धांगवायूनं जे झोपलेली होती पूर्ण पाठीला जखमा झाल्या होत्या त्यांच्या, उठायला येत नव्हतं. अशा वेळी माझ्याकडे आले ते औषध घ्यायला आणि त्यांना ते नळीद्वारे सगळं औषध देत होते त्या पेशंटला. आणि सकाळी दहा एम एल आणि संध्याकाळी दहा एम एल मी सुद्धा त्यांना नळीच्या द्वारे ते औषध आपलं अँटॉक्स डी द्यायला लावलं. आणि अँटॉक्स डी लावल्यानंतर बारा ते तेरा दिवसांनी त्यांच्या जखमा वाळायला लागल्या. आणि त्यांना सांगितलं होतं की त्या जखमेवर औषध सुद्धा लावा, ते ते लावलं तर चालतंय डी आपला. आणि तो लावल्यानंतर आता पूर्णपणे त्यांची पाठ काळी पडलेली आहे, पूर्णपणे सोलून निघालेली होती. आणि असे या औषधांचा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि याच माध्यमातून मग मी काम करायला सुरुवात केली आणि आज सात ते आठ हजार प्रोडक्ट मी एका वर्षात पूर्णपणे मी लोकांना दिलेले आहेत. आणि काम वाढत वाढत गेलं. मी फक्त अर्धा तास काम करतो सकाळी उठल्याबरोबर, बेडवर पहिला उठतो ते पहिला ते ऑनलाईन जे काय असेल ते काम करायला. संध्याकाळी मी दिवसभर तुम्ही म्हणणार मुलांना शिकवता का नाही, तर मी मोबाईल ठेवलेला असतो, I call back later म्हणून त्यांना मेसेज जातो आणि मी संध्याकाळी घरी आल्यानंतर सगळ्यांना कॉल करतो. असं माझं काम चालू आहे. आणि सात ते आठ हजार जवळजवळ प्रोडक्ट माझ्या हातून गेलेले आहेत. आणि हे सगळं शक्य झाले ते समर्थ सोशल फाउंडेशनमुळे. म्हणून मी परत एकदा सादिक शेख सरांना, असलम सरांना, सुहास पाटील सर आहेत, रफिक सय्यद खालो आहेत, अल्फाज सय्यद आहे, यांचं खरोखरच आभार मानतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.